MAHARASHTRA शासनाच्या वतीनं सुरू करण्यात आलेल्या वयोश्री योजनेतील लाभार्थी गेल्या अनेक महिन्यापासून वंचित राहिलेत. या संदर्भात गुरुदेव युवा संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांच्या नेतृत्वाखाली समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त मून मॅडम यांना निवेदन देण्यात आलं. MAHARASHTRA शासनानं काही काळापूर्वी वयोश्री योजना लागू केली होती. या योजनेअंतर्गत पासष्ट वर्षावरील वृद्ध लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये देण्यात येणार होते. या रकमेतनं लाभार्थ्यांना त्यांच्या गरजेनुसार कोणत्याही प्रकारच्या वस्तू खरेदी करण्याचा अधिकार होता. प्रारंभी चौदा हजार एकशे सदुसष्ट वयोवृद्ध लाभार्थ्यांना हा लाभ देण्यात आला. मात्र नंतरच्या काळात हा लाभ पूर्णपणे थांबवण्यात आल्यानं अनेक वृद्ध लाभार्थ्यांची गैरसोय होती. या विषयाकडे लक्ष वेधण्यासाठी आणि वंचित लाभार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी गुरुदेव युवा संघानं पुढाकार घेतला आहे. संघाचे अध्यक्ष मनोज गेडाम यांनी सहाय्यक आयुक्त मून मॅडम यांना सविस्तर निवेदन सादर केलं. या निवेदनामध्ये वयोश्री योजनेतील लाभार्थ्यांना थेट त्यांचा थांबलेला लाभ त्वरित देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
मुख्यमंत्र्यांनी वाजा गाजानी इलेक्शनच्या पहिले मुख्यमंत्री वयोश्री योजना वृद्ध लोकांसाठी लागू केली, परंतु काही तालुक्यामध्ये अद्यापही त्या लाभाचा गायब आहे ती योजना. त्यामुळे आमची प्रशासनले हात जोडून विनंती आहे का सर्वांच्या खात्यात तीन हजार रुपये तुम्ही टाकण्यात यावे. आणि ज्या पद्धतीने या सरकारनं तीन तालाच्या तीन सरकारने राजकारण केले गरिबासंग, ज्या पद्धतीने त्यांनी लाडकी बहीणला एकवीसशे रुपये घोषित केले, त्या पद्धतीने आमच्या जे वृद्ध लोकांसाठी मुख्यमंत्री वयोश्री योजना आणली ते बी कंटिन्यू करा, हे आमची मागणी आहे. तुम्ही एक महिना आम्हाला पैसे देणार, त्यानंतर बंद करणार, हे नियमात लिहून आहे. परंतु आमची अशी इच्छा आहे मुख्यमंत्री साहेब, काऊन का आमच्या गरिबाचं पोटपाणी आहे, त्यांना औषध लागते, गोळ्या लागते, सर्व गोष्टी लागते. त्यामुळे ज्या पद्धतीने त्यांना तीन हजार रुपये महिन्या, एकवीसशे रुपये महिना लाडकी बहीणला देत आहे, त्याच पद्धतीनं महिन्याच्या महिन्या आमच्या गरिबाला मिळाले पाहिजे, नाहीतर या.
प्रतिनिधी Kaleem Khan, Yavatmal, N T V news Marathi.